या कर्मचाऱ्यांना सक्तीची सेवानिवृत्ती लागू शकते. तर कोणत्या कर्मचाऱ्यांना सक्तीची सेवानिवृत्ती लागू शकते ते अपडेट आपण पाहूया. लवकरच निवृत्ती म्हणजे सक्तीची निवृत्ती नसते. तर डीओपीटीच्या कार्यालयीन मेमोरँडमनुसार प्रत्येक विभागाला एक रजिस्टर तयार करण्यास सांगितले आहे. यामध्ये पन्नास ते पंचावन्न वर्ष ओलांडलेल्या कर्मचाऱ्यांचा तपशील आहे. त्यांची तीस वर्ष सेवा ही पूर्ण झाली पाहिजे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या सेवेचा कालावधी त्यांच्या कामगिरीच्या नियतकालिक पुनरावलोकनानुसार अवलंबून असेल. काम चांगले नसल्यास संबंधित कर्मचाऱ्याला मुदतपूर्व सेवानिवृत्ती दिली जाऊ शकते. सर्व केंद्रीय मंत्रालये आणि विभागांना नियतकालिक पुनरावलोकनासाठी एक स्वरूप पाठविण्यात आले आहे. आता नियतकालिक आढाव्याची काटेकोरपणे अंमलबजावणी केली जाईल असे केंद्र सरकारने स्पष्ट केले आहे. तर केंद्रीय मंत्रालयांनी गांभीर्याने घेतले नाही. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना या कामाबद्दल अनेकदा तीन वर्षापूर्वी असे आदेश काढण्यात आले होते. मंत्रालयांना कर्मचारी पुनरावलोकन अहवाल तयार करण्यास सांगितले होते. त्यानंतर अनेक मंत्रालयांनी ही बाब गांभीर्याने घेतली नाही. आता विभागांनी तर माहितीच दिली नाही. केंद्राला वारंवार सांगूनही काही नमुन्यात माहिती देण्यात आली नाही. अलीकडेच डीओपीटीने कार्यालयीन निर्देश दिले आहेत. त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांची सेवा तीस वर्ष पूर्ण झाली आहे आणि त्याचा कामाचा अहवाल चांगला नाही, ते अधिक घाबरले आहेत. डीओपीटीने सर्व मंत्रालये आणि विभागांना पाठवलेला ऑफिस मेमोरँडममध्ये गव्हर्नमेंट एम्प्लॉईज डिटेल्स पुनरावलोकन अहवाल तयार करण्याबाबत तपशीलवार स्पष्टीकरण दिले आहे. आता कार्यालयीन स्मरणपत्रानुसार विभागीय कामांना गती देण्यासाठी आणि प्रशासकीय कामांना मूलभूत नियम नियम एकोणीसशे बहात्तरमध्ये मुदतपूर्व सेवानिवृत्तीची तरतूद आहे. आता निवेदनात माननीय सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी दिलेल्या निर्णयाचाही उल्लेख करण्यात आला आहे. तसेच नियमानुसार कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याला गव्हर्नमेंट एम्प्लॉईज डिटेल्स सेवानिवृत्त करण्याचा अधिकार योग्य प्राधिकरणाला आहे, परंतु सार्वजनिक हितासाठी खटला आवश्यक आहे. अशावेळी संबंधित कर्मचाऱ्याला तीन महिन्याचा आगाऊ पगार देऊन सेवानिवृत्त केले जाते. अनेक प्रकरणांमध्ये त्यांना तीन महिन्याची आगाऊ लेखी सूचना देण्याचाही नियम आहे. आता या वयानंतर नोटीस दिली जाऊ शकते. केंद्र सरकारमध्ये गट अ व ब मध्ये कायमस्वरूपी काम करणारा कर्मचारी त्याने पस्तीस वर्ष वयाच्या आधी पन्नास वर्ष पूर्ण झाल्यावर किंवा तीस वर्षाच्या सेवेनंतर सरकारी सेवेत प्रवेश केला असेल, यापैकी जे आधी येईल तिला निवृत्तीची नोटीस दिली जाऊ शकते.
तसेच इतर प्रकरणांमध्ये पंचावन्न वर्ष वयानंतर काही नियम आहेत. जर एखादा कर्मचारी गट क मध्ये असेल आणि तो कोणत्याही पेन्शन नियमांद्वारे शासित नसेल तर त्याला तीस वर्षाच्या सेवेनंतर तीन महिन्याची नोटीस देऊन सेवानिवृत्त केले जाऊ शकते. आता नियम एकोणीसशे बहात्तरच्या नियम अठ्ठेचाळीस एक ब नुसार तीस वर्ष सेवा पूर्ण केलेला कोणताही कर्मचारी त्याला नोटीस दिली जाऊ शकते. या श्रेणीमध्ये अशा कर्मचाऱ्यांचा समावेश होतो जे अशा कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या तारखेपूर्वी तीन महिन्यांची नोटीस देऊन तीन महिन्यांचे आगाऊ वेतन आणि भत्ते देऊन सेवानिवृत्त केले जाऊ शकते. विशेष म्हणजे या प्रकरणामध्येही जनहिताचा नियम पाळला जातो. आता सार्वजनिक हितासाठी कर्मचाऱ्याला सेवेतही ठेवता येते. डी ओ पी टी कार्यालयाच्या मेमोरँडमनुसार प्रत्येक विभागाला एक रजिस्टर ठेवण्यास सांगितले आहे. त्यामध्ये पन्नास ते पंचावन्न वर्ष ओलांडलेल्या कर्मचाऱ्यांचा तपशील आहे. त्यांची तीस वर्ष सेवाही पूर्ण झाली पाहिजे. अशा जवानांच्या कामगिरीचा वेळोवेळी आढावा घेतला जातो. सार्वजनिक हितासाठी ज्या अधिकाऱ्याला मुदतपूर्व सेवानिवृत्ती पाठवण्याच्या निर्णयावर पुनर्विचार करण्यास उचित प्राधिकरणाने सांगितले असेल अशा कोणत्याही अधिकाऱ्याला सेवेत कायम ठेवण्याचा पर्याय सरकारने ठेवला आहे. अशावेळी ज्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्याला सेवेत नियमित ठेवण्यात आले आहे त्यांनी मागील कार्यकाळात कोणते विशेष काम केले हे सांगावे लागेल. अशा प्रकरणांचा आढावा घेण्यासाठी केंद्राने एक प्रतिनिधी समिती स्थापन केली आहे. यामध्ये ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव आणि कॅबिनेट सचिवालयाचे सहसचिव सदस्य करण्यात आले. नियतकालिक आढावा घेण्यासाठी जानेवारी ते मार्च, एप्रिल ते जून आणि जुलै ते सप्टेंबर आणि ऑक्टोबर ते डिसेंबर असा कालावधी निश्चित करण्यात आला आहे. आता पुनरावलोकन समितीचे प्रमुख कोण असतील तर गट अ पदासाठीची पुनरावलोकन समिती संबंधित सी सी एच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली असते. C B D T, C B E C, railway board, postal board, दूरसंचार इत्यादी विभागांमध्ये मंडळाचे अध्यक्ष समितीचे प्रमुख असतात. आता गट ब पदासाठी पुनरावलोकन जे आहे ते समितीच्या प्रमुखाची जबाबदारी अतिरिक्त सचिव, सहसचिव यांच्याकडे सोपविण्यात आली आहे. आता अराजपत्रित अधिकाऱ्यांसाठी सहसचिव दर्जाच्या अधिकाऱ्याला समितीचे प्रमुख करण्यात आले आहे. सर्व सरकारी सेवांच्या प्रतिनिधी समितीमध्ये सचिव दर्जाचा अधिकारी असतो, त्याला कॅबिनेट सचिवांनी नामनिर्देशित केले पाहिजे. आता कॅबिनेट सचिवालयात सी सी एद्वारे नामनिर्देशित सद सदस्याव्यतिरिक्त एक अतिरिक्त सचिव आणि एक सहसचिव यांचा समावेश असतो. मुदतपूर्व निवृत्तीवर पाठवलेले कर्मचारी आदेश जारी झाल्यापासून तीन आठवड्याच्या आत समितीसमोर आपली बाजू मांडू शकतात. केंद्रीय नागरी सेवा पेन्शन एकोणीसशे बहात्तरच्या नियम छप्पन जे अंतर्गत तीस वर्ष सेवा पूर्ण केलेल्या किंवा पन्नास वर्ष पूर्ण केलेल्या अधिकाऱ्यांची सेवा समाप्त केली जाऊ शकते. या अधिकाऱ्यांच्या अहवालात भ्रष्टाचार, अकार्यक्षमता आणि अनियमितता असल्याचे आरोप संबंधित विभागाकडून मागविण्यात येत आहेत.
आरोप खरे ठरले तर अधिकाऱ्यांना निवृत्ती दिली जाते. अशा अधिकाऱ्यांना नोटीस देऊन तीन महिन्यांचा पगार व भत्ता देऊन घरी पाठवता येईल. या तथ्यांवर पुनरावलोकन समिती निवृत्त होऊ शकते. ज्या सरकारी नोकरांच्या सचोटीवर शंका आहे त्यांना सेवानिवृत्त केले जाईल. कुचकामी आढळलेले सरकारी कर्मचारीही निवृत्त होतील. आता ज्या सरकारी नोकरांच्या सचोटीवर शंका आहे त्यांना सेवानिवृत्त केले जाईल. तसेच ते पद पार पाडण्यासाठी संबंधित कर्मचाऱ्याची योग्यता आणि क्षमता आहे की नाही हे येथे पाहिले जाईल. कोणत्याही कर्मचाऱ्याला केवळ अकार्यक्षमतेच्या कारणावरून सेवानिवृत्त केले जाणार नाही. तसेच विशिष्ट कालावधीसाठी त्यांचे अपंगत्व पाळले जाईल. एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याची क्षमता, कार्यक्षमता आणि परिणामकारकता यामध्ये अचानक मोठी घट झाल्यास त्यांच्यासाठी मुदतपूर्व निवृत्तीसाठी पुनरावलोकनचा पर्याय खुला असेल. कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याला सामान्यतः अक्षमतेच्या आधारावर सेवानिवृत्त केले जाऊ नये असेही नमूद केले आहे. गेल्या पाच वर्षात या कर्मचाऱ्याला उच्च पदावर पदोन्नती मिळाली असून तिथली त्याची सेवा समाधानकारक आढळून आली आहे. गव्हर्नमेंट एम्प्लॉई डिटेल्सनुसार अशावेळी संबंधित कर्मचाऱ्याला दिलासा मिळू शकतो. आता सरकारी नोकराला संशयास्पद सचोटी सचोटीच्या आधारावर सेवानिवृत्त केले जाईल अशी कोणतीही अट नाही. पाच वर्षाच्या कालावधीत बढती मिळालेल्या सरकारी नोकरांच्या बाबतीत त्यांच्या ए सी आरमधील पूर्वीच्या नोंदी विचारात घेतल्या जाऊ शकतात, परंतु त्यांना ए सी आरमधील पूर्वीच्या नोंदी विचारात घेतल्या जाऊ शकतात, परंतु त्यांना गुणवत्तेच्या आधारावर नाही तर सेवा ज्येष्ठता या आधारावर पदोन्नती देण्यात यावी. संपूर्ण सेवा रेकॉर्ड विचारात घेणे आवश्यक आहे. पुनरावलोकनच्या वेळी शासकीय कर्मचाऱ्यांच्या संपूर्ण सेवा रेकॉर्डचा विचार केला पाहिजे. अभिव्यक्ती सेवा रेकॉर्ड नोंदीचा संदर्भ देते म्हणून पुनरावलोकन A C R A P A R डॉसियरच्या विचारापुरते मर्यादित असू नये. सरकारी कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक फाईलमध्ये मौल्यवान साहित्य असू शकते. त्याचप्रमाणे त्यांचे काम आणि त्यांनी हाताळलेल्या फाईल्स किंवा त्यांनी तयार केलेले सदर सादर केलेले कोणतेही कागदपत्र किंवा अहवाल पाहून कामगिरीचे मूल्यांकन केले जाऊ शकते. संबंधित मंत्रालय, विभाग, संवर्गाने सरकारी कर्मचाऱ्याबद्दल उपलब्ध असलेली सर्व माहिती एकत्र ठेवल्यास हे उपयुक्त ठरेल. हा अहवाल पुनरावलोकन समितीला या प्रकरणाचा विचार करण्यासाठी सर्वसमावेशक संक्षिप्त माहिती सादर करतो. आता संबंधित अधिकाऱ्याच्या A C R A P R मधील अप्रसिद्ध टिप्पण्यांचाही विचार केला जाऊ शकतो. Thank you.